बाई झाला सगळा लसूण काढून. आता आहे ना एवढा लसूण मस्त विकिते. मा सोनीचं लग्न असं धुमधडाक्यात. आता लग्नाची तयारी चालू आहे. या वर्षी लसूण इतका भारी झाला का बास रे बास.
आई काय करते?
काय ग सोनी? काही नाही बाई, लसणाचं काम झालं आता. आता फक्त तेवढे डोंगरे काढायचे राहिले, म्हणजे मी घरातला आवरायला मोकळी लग्नासाठी. हं? मग काय म्हणती नवरी बाई?
हम्म.
हं? लय खुशीत आहे, लय आनंद होतो ना.
काय नाही. हम्म.
मग काही जावाय बापूचा काही फोन बिन चोरून चोरून बोलती.
नाही तसं काही नाहीये.
काही नाही, जाऊ दे. आता कसं आहे, लग्न ठरलंय म्हणजे फोनवर बोललंच पाहिजे. काय म्हणते?
आई मला तुला एक बोलायचं होतं.
हं. बोल ना बाळा.
कसं बोलू पण?
कसं बोलू म्हणजे? अगं बोल ना, मी तुझी आई आहे ना. हां, मग तू आईजवळ नाही तुझं दुःख सांगणार, मग कोणाजवळ सांगणार आहे?
आई.
काय आणि काहीच लपून नाही ठेवायचं माझ्यापासून, चांगला असो या वाईट असो.
हम्म.
हं, सांग.
हम्म. आई तुला मी एकदा सांगितलं होतं ना.
हं.
काय ग रानात बसले?
आले का?
हा.
अहो लसूण झाला बरं काढून.
झाला ना?
हा बा, उद्या आहे ना त्या गंगीला आणि ठकीला सांगून तेवढे डोंगरे काढायचे लग्नाचे आता.
का? हा, बरं बरं चालेल.
हा हा, सांग तू काय म्हणतो ती.
नाही काय नाही.
अगं तो बापाला लाजू राहिली का तू?
काय चाललंय?
हा काय नाही काय नाही, हा सांग, काय नाही म्हणणार ते.
बरं, मी एकदा तुला बोलले होते ना की माझं एका पोरावर प्रेम आहे.
हं. हं. हा ते पाच सहा महिन्यापूर्वी.
हम्म. हम्म.
हं. हा मी तुला सांगितलं होतं ना, त्यांनी तुला परत काही फोन बिन केला का मला सांग.
तेव्हा तो मला
म्हणजे प्रेम आहे ना, आता लग्न जमले ना, आता काय आहे?
एक मिनिट, तुम्ही तुम्ही ना लय कल्ला नका करू हं.
हे काय आता? म्हणजे पंधरा दिवसात लग्न आले.
पोरीचं लग्न जमेल आहे आणि कल्ला करायचा नाही, व्यवस्थित विचार राहिले मी तिला.
तुला माहिती आहे माझ्या टाळकं सरकले मग.
गबासा, आपली पोर काय तशी आहे काय?
हा. नाही तशी नाही, पण मग हे काय राव राव चाललाय तो?
गबासा.
हा.
हां मग मी तुला सांगितलं होतं ना त्याचा फोन परत आला सांग, त्याचा चपलाने थोबाड जोडीते मी.
नाही नाही मला त्याचा फोन नाही आला.
हां नाही ना? हां हां मग हं.
पण आई मला तुझ्याकडून एक परवानगी पाहिजे ग.
परवानगी कसली?
हम्म. आई आम्ही दोघं एकमेकावर खूप प्रेम करायचो आणि जसं तू बोलली ना, तसं मी त्याला भेटलं सुद्धा नाही आणि आमचं कॉलिंगवर सुद्धा बोलणं नाही झालं.
हं. हं. बरं मग
पण मला आता त्याला भेटायचंय, त्याच्याशी एकदाच बोलायचंय. हां पण तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझा विश्वासघात नाही करणार.
ये बघ सोनी, तुझं आता लग्न ठरलंय. तुझा जो होणारा नवरा आहे खूप चांगलं आहे घरी दारी, आणि तुला पण माहिती आहे तू आमची एक वानिकिनीची पोर आहे. तुझ्यासाठी आम्ही काय नाही केलेलं आहे, सगळं केलं तुझ्यासाठी. तुला तळ हाताच्या फोडासारखं जपले, बरोबर आहे ना? आणि मी तुझं लग्न त्या पोरासंग आता व्यस्त थाटामाटात लावून देणार आहे. ह्या बाकीच्या अशा भंगरी भुंगरींना भेटायचं नाही, शेवटचंही नाही आणि पहिलंही नाही आणि कोणतंच नाही भेटायचं.
नाही आई, तू जे बोलते बरोबर आहे. तुझ्या शब्दाखातीर मी त्याचा नादही सोडला.
हम्म.
पण आई, आमचं प्रेम खरं होतं ग. मला फक्त एकदा त्याला भेटून दे.
पण तू हा हट्ट का करते सोनी? का भेटायचंय तुला?
मला लग्नाच्या आधी फक्त त्याला एकदा भेटायचंय, त्याच्याशी एकदाच बोलायचंय. लग्न झाल्यानंतर मी त्याला कधी भेटणार सुद्धा नाही, बोलणार सुद्धा नाही. खरंच सांगते.
तू त्याला भेटायला गेली, हां, परत तो तुला काही म्हणला, त्याने तुला काही परत आमिष दाखवलं, परत तू त्याच्यात अडकली, म्हणजे काय होईल, आपली किती नाचक्की होईल. हे बघ सोनी, मुलगी आहे ना, आपण नाही का म्हणतो मुलापेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी, तसं तू माहेरी जसं नाव उज्ज्वल केलं ना तसं तुला सासरी पण करायचं आहे. आणि सगळ्या पाहुण्या रावण्यांना आपण पत्रिका वाटप केलं आहे, तुझं लग्न आम्ही थाटामाटात करणार आहे. आणि मला पण ही गॅरंटी आहे का माझी मुलगी चुकीचं पाऊल उचलणार नाही, कारण ज्या दिवशी मी तिला सांगितलं ना त्या पोराचा नाद सोड, तेव्हा तिने नाद सोडलाय आणि ती लग्नाला उभी राहिली आहे. म्हणून माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. पण तू म्हणते ना भेटायचे, तर मी तुला आता ही लास्टची संधी देते, पण बघ आमचा विश्वासाचा घात नाही करायचा, आणि तू करणार नाही हे पण मला माहिती.
हा आई. हो.
हां
आणि आई, मी असं विनाकारण नाही भेटत आहे त्याला.
हां
आई, तो खूप काळजी करायचा ग माझी.
शांती, अगं नको ना पाठू, काला पाठी ती शांती.
थांबा हो, हो थांबा दोन मिनटं, दोन मिनटं थांबा.
अरे खेळ होईल बरं, पंधरा दिवसावर लग्न आले.
ओ तिचा पुढं पण प्रश्न आहे. तू आता जेव्हा भेटायला जाशील ना ते चांगलं करते, पण भेटायला जाय आणि त्याला काय सांग माहिती आहे का, बाबा आता माझं लग्न झालंय, मी माझ्या घरी सुखी राहणार आहे, तू मला परत फोन नको करू, मॅसेज करू नको, माझ्याकडे येऊ नको, जाऊ नको, तुझा आणि माझा संबंध संपला. त्याला पण त्याचं आयुष्य सुखात जगू दे, तू दुसरी मुलगी बघून लग्न करून घे, त्याचं पण आयुष्य सुखाचं, तुझं पण आयुष्य सुखाचं. ह्या दोन ज्ञानाच्या गोष्टी त्याला सांग.
हो आई, मला हेच सांगायचं होतं, ह्यासाठीच मी चालले होते त्याच्याकडं.
आलं का लक्षात? हां हां हा मग जाय जाय बाळा, तू जाय आणि त्याला सांग का ही आहे ना माझी शेवटची भेट आहे तुला.
हम्म. हम्म.
हां जाय जाय जाय.
चल.
हो
शांती, तो परवाना दिलाय, जर काही घडलं ना हा मग तुला पाहिल मग.
अहो ती आहे ना या शांतीची मुलगी आहे.
बर, पाहिल पाहिल.
मी जे सांगितलं ना तो शब्द माझ्या मुलीने पाळलाय आतापर्यंत.
बर, एखाद्या ताब्यात जर गेल्यावर जर बा- दादा माझं आरे आणलं मग काय करायचं?
माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे.
जर बोलली पोर मग काय करायचं?
अहो माझा माझ्या मुलीवर विश्वास आहे, ती काय करणार आहे आणि काय नाही करणार आहे मला चांगलं माहिती. आलं का लक्षात? तुम्ही टेन्शन नका घेऊ. गबासा तो लसूण उचला, चला चला घरी.
हा ना, बरं पाहतो फक्त काय घडू दे, मग तू आग पाहतो.
हा.
घे चालतो.
सहा महिने झाले भेटलो नाही, बोललो नाही. आज अचानक हिला काय झालंय? मला भेटायला बोलवलं. मला जर माझं प्रेम भेटलं ना पुन्हा लय बरं होईल. अ, सोने, तू मला कशाला भेटायला बोलवलं?
हं? तुला एक गोष्ट सांगायची होती.
बोल ना.
माझं लग्न ठरलंय आता.
हे सांगायला तू मला बोलवलं का?
मी तुला विसरू नाही शकत रे. मी तुझ्यावर खूप प्रेम करते आणि करत सुद्धा राहणार आहे मी.
अगं पण तुझं लग्न ठरलंय आणि तू काय म्हणतीये मी तुला विसरू नाही शकणार? हा, हे बघ, मला माहिती आहे तुझं खरं प्रेम होतं, पण आपलं लग्न झालं असतं ना तर ते खरं प्रेम म्हणता आलं असतं.
हो.
आता त्या खऱ्या प्रेमाचा काही अर्थ नाहीये.
माहिती आहे मला तुझ्या डोक्यात राग आहे, पण माझं एकदा ऐकून घे. हे बघ, माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी खूप केलं रे. मी एकुलती एक मुलगी आहे त्यांना. त्यांनी मुलीसाठी ना पूर्ण आयुष्य काढलं, मला इतकं शिकवलं आणि आज मी त्यांचंच जर नाही ऐकलं तर काय काय वाटेल रे त्यांना.
बरोबर आहे तुझं, पण आपलं प्रेम जरी खरं असलं ना तरी घरच्यांपुढं आपण काय करू शकत नाही. तुझ्या घरचे पण आपल्या लग्नाला तयार नाही येत आणि माझ्या घरचे पण नाही येत. काय करावं काही कळत नाही.
हे बघ, मी फक्त तुला एवढंच सांगायला आले होते. आता मी लग्न करणार आहे, तर प्लीज तू मला कॉल नको करू, मेसेज सुद्धा नको करू. मला खूप वाईट वाटतंय रे हे सगळं बोलताना, पण माझी सुद्धा मजबुरी आहे. प्लीज मला समजून घे.
हे बघ, रडू नको तू. आपलं जे प्रेम होतं ना ते विसरून जा तू. तुझं लग्न ठरलंय, सुखाने संसार कर, तुझ्या नवऱ्याला जीव लाव, तुझ्या सासू सासऱ्यांची काळजी घे. मी पण हळूहळू विसरत जाईन तुला. तू तुझ्या आईवडिलांचा विचार करू शकतेस, मी का नाही करू शकत माझ्या घरच्यांचा विचार? मी पण विसरू शकतो तुला. तुझा
ही आपली शेवटची भेट होती, ह्याच्या पुढं मी तुला कधीच नाही भेटणार.
सॉरी.
सॉरी.
काळजी घे तू.
तू पण काळजी घे आणि माझा विचार नको करू आणि आठवण करून करून ये ना, अजिबात रडू नको.
तू पण स्वतःला त्रास नको करून घेऊ माझ्यासाठी.
ठीक आहे.
येऊ मी?
हो.
बाय.
सोने, सोने, I love you. मला सोडून नाही जाऊ शकत सोने, तू नाही जाऊ शकत
होय.
सोने.
काय झालं? काय झालं तुला? हा?
काय झालं
अरे काय बोलशील का? हा? अरे काय झालं? तू शांत हो जरा.
आता काय राहिलं बोलण्यासारखं? सगळं संपलं, आयुष्याचं वाटोळं झालं माझ्या.
पण सांगशील का काय झालं?
अरे आता पण तू काय सांगशील तर खरं, झालं काय पुढे?
ती सोनी, सोनी मला सोडून चालली.
हा पण हा
अगदी तिचं लग्न झालं, सोनीचं लग्न होणार आहे आता, लग्न होणार आहे.
हा हा
मी जेवायला जाणार लग्नात आता.
अरे
अरे
सोनीचं लग्न झालं.
झालं ना, नाही झालं. अरे तू नेमकं झालं काय ते तर सांगशील तू हा?
होऊ दे ना, तुझं काय होतं तिच्यासोबत?
तू असं काय वेळण काय करतोय?
मला मला काय झालं? कुठे काय झालं?
हा
मला काय नाही झालं. मला कुठे काय झालं? तुम्ही कशाला आले? हा, रानात काय आहे? संध्याकाळ झाली आता.
अरे काय येडा झालं का? काय झालं?
कोण? मी येडा झालो? ए, तू येडा झाला असन, तू तू येडा झाला.
पक्या
अरे काय काय अरे काय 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 झालं का?
हा काय झालं तुला?
काय झालं का?
सोने,
अरे
मला सोडून नको जाऊ सोने, मला सोडून नको जाऊ.
अरे यार काय हा येडा झाला काय?
अरे खरं प्रेम होत सोने आपलं, खरं प्रेम होत.
अरे तू
तुम्ही तुम्ही कशाला आली इथं?
आम्हाला काय
मला मारता काय? मला मारता तुम्ही? हा, मला मारता?
तुला नाही, तुला नाही ना मारत आम्ही.
मित्र तुझ्या
मित्र आहे ना तुझे.
कोण नाही मला मित्र नाही, कोणी नाही मला, कोणी नाही. मी एकटा एकटा, मला कोणीच नाही, मला एकटा सोडा तू, मला मोकळा सोडा तुम्ही, मला मोकळं सोडा.
याला का आता दवाखान्यात?
ऐ ऐ, ऐक ना, ऐक ना, सोनीच्या लग्नाला जायचं आपल्याला.
हा
चला, मला नवे कपडे घ्यायचे मस्त.
अरे
मला मला सोनीच्या लग्नाला जायचं.
अरे शांत हो.
शांत शांत.
सोनीच्या लग्नाला मला एक एक ड्रेस घ्या ना, मला एक ड्रेस घ्या ना, सोनीच्या लग्नाला
अरे रडतो की काय तो आम्हाला?
हा मी घेतो ड्रेस, मी घेतो मी घेतो मी घेतो मी घेतो मागे घेतो, चांगला चांगला घेतो.
जायचं. हा, तू घेतो ना मला ड्रेस? चला.
चला चला, मला ड्रेस घ्यायचा आहे.
बरं ऐक, जरा शांत हो, मन मोकळं कर.
ऐक, बोल बोल.
मला मला आहे ना लग्नात लय नाचायचंय, सोनीच्या सोनीच्या लग्नात नाचायचंय.
हो. अरे आम्ही पण नाचतो ना, हा नाचू ना.
हा, मला नाचायचं, मला नाचायचं, मला नाचायचं, मला
अरे बाबा,
मला मला नाचायचं लग्नात सोनीच्या.
अरे का असं करतोय तू?
अरे अरे जाऊ दे आता, गेलं तुझं प्रेम, जाऊ दे आता,
हो
शांत हो आता. का
शांत हो, ऐक ना जरा, ऐक ना. अरे बाबा ती गेली तर जाऊ दे. अरे असं भेटते तुला, अजून भेटल आयुष्य संपलं का तुझं?
दुसरी भेटेल ना तुला.
का तू म्हातारा झाला? हम्म हा
ती थांबली का तुझ्यासाठी? तिने केलं ना मग आई वडिलाच्या मनावर.
आणि काय असते रे अरे प्रेम? हा अरे ती लग्न करते तर तुझं पण लग्न होईल, तू टेन्शन काय घेतो?
तिच्याहून चांगली मुलगी भेटेल तुला अजून.
हा नको रडू, नको रडू मित्रा, नको रडू.
अरे असं नको करू.
अरे आम्ही आहे ना, तू काय घाबरतो यार? हा
अरे तिच्यासाठी तुझं आयुष्य संपवतो का? जग अजून मोठं आहे.
मी काय म्हणतो ऐक, आता याच्यासाठी आपण ती ज्या तारखेला लग्न करते ना त्याच तारखेला आपण त्याचं पण लग्न करायचं.
अरे हा, त्याच तारखेला तुझं लग्न करू आम्ही बस.
आणि ऐक, तिच्यापेक्षा आपण चांगली मुलगी बघू, ठीक आहे ना? तिला तर आपण नाही आणू शकत, पण आपण हा तिच्याहून सुंदर आणू शकतो.
तिच्याहून सुंदर.
गप गप
यार असं नको करू, तू मित्र आहे आमचा, असं नको करू रे बाबा.
नको रडू, बस बस. चल याला घरी घे रे, चल घे याला, जाऊ चल चल चल.